नमस्कार, आज ह्या एक वाटी साबुदाण्यापासून मी उपवास स्पेशल रेसिपी करणार आहे. त्यासाठी हा साबुदाणा भिजत वगैरे घालायची गरज नाही आहे, आधीपासूनच काही तयारी करायची आवश्यकता नाही आहे. अगदी वेळेवर ही रेसिपी तुम्ही करू शकता. नेहमी नेहमी तीच ती साबुदाण्याची खिचडी किंवा भगरीचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी एक वेळेस ट्राय करा. तुम्ही ही रेसिपी नेहमी कराल, इतकी छान आणि मस्त चविष्ट होते. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर रेसिपी बघूया. सर्वात पहिले हा साबुदाणा भाजून घ्यायचा. त्यासाठी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली. कढई गरम झाली की त्यानंतर मीडियम गॅसवरती हा साबुदाणा मी जवळपास 3-1 मिनटं भाजून घेणार आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला काळा होऊ द्यायचा नाही, त्याला डाग वगैरे पडू द्यायचे नाही. हा चांगला फुलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे, फक्त त्याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही. कढई जर पतली असेल तर एकदम कमी गॅसवरही तुम्ही भाजून घेऊ शकता, जाडबुडाची असेल तर मीडियम गॅसवरही भाजू शकता. हे बघा, 3-1 मिनटं झाले, मीडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त हा साबुदाणा मी भाजून घेतला आणि फुलून आलेला आहे तो. कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे त्याचा आणि सतत हलवत राहायचा, म्हणजे त्याला डाग वगैरे पडत नाही. मी आता गॅस बंद करते आणि हा साबुदाणा खाली प्लेटमध्ये काढून घेते. हा भाजलेला साबुदाणा लवकर थंड व्हावा म्हणून प्लेटमध्ये पसरून द्यायचा. थोड्याच वेळात एकदम छान आणि मस्त गार झालेला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा. हे बघा, मिक्सरच्या एकाच भांड्यात मी हा सर्व साबुदाणा बारीक केला. तुम्ही दोनदा करूनही बारीक करून घेऊ शकता. एकदम पीठ वगैरे नाही तयार होते, तसा रवाळ तयार होतो आणि आपल्याला चाळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये अख्ख्याले साबुदाणे राहतात बऱ्याच वेळा आणि नंतर आपल्याला रेसिपी करताना त्रास होतो. त्यामुळं मी आता चाळून घेते. चाळत असताना पिठाच्या चाळणीने नाही तर अशा जाड पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचा. आता हे वरती जे राहिलं हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेते. वरचं राहिलेलं चाळण पुन्हा डबल मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि डबल त्याला पुन्हा चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर आता थोडंसं वरती राहतं, याला मी पुन्हा बारीक करत बसत नाही. आता हे पीठ बाजूला ठेवून देते. या ठिकाणी मी 3 हे बघा थोडेसे मोठ्या आकाराचे, मध्यमपेक्षा थोडेसे मोठे बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली. हे बटाटे आता किसून घ्यायचे आहे. एक वाटी साबुदाणा आणि 3 बटाट्यापासून ही रेसिपी करणार आहे मी. एकदम छान आणि मस्त चविष्ट होते, नक्कीच तुम्हाला ती आवडेल, त्यामुळे प्लीज पूर्ण रेसिपी बघा. आता या किसून घेतलेल्या सर्व बटाट्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. फार असे मसाले वगैरे टाकायची आवश्यकता नसते. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. आता हे हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. मी बारीक चिरून घेतली, त्याऐवजी तुम्ही मिक्सरमधून हिरवी मिरची बारीक करूनही घेऊ शकता. तुमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर उपवासाला चालत नाही. मी आता हे सर्व एकत्र करून घेतलं आणि जे पीठ आपण तयार करून घेतलेले होते साबुदाण्याचे, त्यातले थोडे म्हणजे अर्धे पीठ टाकून दिले. हे बघा, थोडे थोडे पीठ टाकून एकदम छान आणि मस्त असा गोळा तयार केलेला आहे. यातलं बटाटं किंवा साबुदाण्याचे पीठ बिलकुल हाताला चिटकत नाही. त्या साबुदाण्याचे जे पीठ तयार केलेले होते त्यातले 2-1 चमचे पीठ उरले. आता तयार केलेल्या गोळ्यावरती एक चमचा भरून म्हणजे पोहे खाण्याचे एक चमचा भरून तेल टाकून घेते. तेलामध्ये छान असा मळून घ्यायचा.
तयार केलेला गोळा मी पोळपाटावर घेतला, कारण आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आणि पोळी लाटायला सोपी जावं म्हणून मी छान असा गोल तयार करून घेते. अशी त्याची छोटासा उंडा तयार करून घेते आणि खाली पोळपाटाला चिकटू शकतो हा, खाली चिटकू नये म्हणून पुन्हा डबल मी खाली पोळपाटालाही थोडेसे तेल लावून घेते, त्यावरती थोडेसे तेल टाकून घ्यायचे म्हणजे छान असा लाटायला सोपा जातो. आता गोळा लाटून घ्यायचा. लाटून घेताना आपल्याला पोळी म्हटलं मी म्हणजे एकदम पतली पोळी नाही करायची याची. हा गोळा आपल्याला फक्त लाटून घ्यायचा आणि लाटत असताना उलटून पालटून लाटायचा. त्याचप्रमाणे त्याच्या कडा उलतात बघा, त्या कडासुद्धा जे जॉईंट असे हाताने चिटकवत राहायचे त्याचे आणि लाटून घ्यायचा. जास्त पतलाही करायचा नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायचा नाही आणि उलटून पालटून लाटत राहायचा. मी आता लाटून घेते छान. हे बघा, या ठिकाणी पोळपाट भरून मी लाटून घेतलं. आता जास्त यापेक्षा पतलं नाही करायचं. आता ज्या कडा आहे त्या पुन्हा जोडून घ्यायच्या आणि या जोडत असताना पाण्यामध्ये बोटं बुडवूनही तुम्ही हे जोडून घेऊ शकता. आता आपल्याला एक कट करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी फिरकी घेतली. तुम्ही पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटर किंवा चाकूचाही उपयोग करू शकता. अशा पिझ्झा सारखं कट करू शकता त्रिकोणी, असं आवडत नसेल तर बिस्किटासारखं चौकोनीही कट करून घेऊ शकता. तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. आणि हे बघा जाड किती केलेलं आहे मी, एवढं जाड ठेवायचं म्हणजे छान असं आतपर्यंत तळल्या जातं, कच्चं राहत नाही आतमध्ये, एकदम छान आणि मस्त तयार होते. आता जे त्रिकोण तयार केलेले आहे ते तळून घ्यायचे. मी या ठिकाणी तळून घेणार आहे. त्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे. थंड तेलामध्ये किंवा थोड्याशा गार तेलात जर टाकलं तर तेलामध्ये टाकल्यावर हा पदार्थ विरघळेल, त्याचे तुकडे होईल आणि तुम्ही म्हणाल सांगितलं नाही. एकदम गरम तेलातच हा पदार्थ सोडून द्यायचा आणि एखाद मिनिटभर गरम तेलातच तळलात की त्यानंतर मग गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत छान असा तळला जातो. आता हे बघा थोडेसे बुडबुडे कमी झाले, त्यानंतर मी आता उलटून घेते आणि मिडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त तळून घेते. आता तुमच्याकडे पाहुणे वगैरे येणार असेल, वेळेवरती तयारी करायला वेळ नसला तर असेही तुम्ही तळून काढू शकता. आणि थोड्या वेळानंतर ज्यावेळेस पाहुणे वगैरे येतात तेव्हा असा गोल्डन कलर येईपर्यंत पुन्हा डबल तळून घ्यायचे, एकदम छान आणि मस्त तयार होतात. हे बघा किती छान आणि मस्त दिसू लागले, कलरही छान असा आला. आणि तेलात जरी तळलेले असले तर तेलकट जास्त होत नाही आहे, एकदम छान आणि मस्त होतात. अशाच प्रकारे सर्व मी तळून घेते. हे बघा या ठिकाणी सर्व मी तळून घेतले. आता हे वरतून एकदम मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ आहे. आवाज बघा आहे ना, एकदम छान आणि मस्त, दिसायला सुद्धा खूप छान आणि चवीलाही खूप छान. आणि फक्त साबुदाणा बटाट्यापासून केला, शेंगदाणे वगैरे टाकलेले नाही. शेंगदाणे जर आवडत नसेल, चालत नसेल तर नक्की एक वेळेस ट्राय करा. आता येणाऱ्या उपवासाला नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातील सर्वांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.